आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पिंपळनेर येथे आढावा बैठक संपन्न. साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित जिल्हा परिषद व पंचायत समिती आणि नगर परिषद या निवडणुकीच्या निमित्ताने आज रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता कैलासवासी हरिभाऊ चौरे आदिवासी आश्रमशाळा पिंपळनेर येथे जिल्ह्याचे प्रभारी राजाराम पानगव्हाणे तसेच साक्री तालुका प्रभारी भारत टाकेकर, माजी खासदार बापू चौरे, जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, तालुकाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. या प्रसंगी उपस्थितांमध्ये ज्येष्ठ पदाधिकारी व किसान सेल प्रदेश उपाध्यक्ष उत्तमराव देसले, तालुका काँग्रेसचे पदाधिकारी दीपक साळुंके, माजी सभापती श्रीमती प्रतिभा सूर्यवंशी, शांताराम कुवर, गणपत चौरे, शिवाजी भोये, चिप सदस्य विश्वास बागुल, छगन राऊत, गाजरा शेठ, पी एस दादा पाटील, आदिवासी महिला प्रमुख प्रतिभा देशमुख चौरे यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शनामध्ये काँग्रेसची विचारधारा सांगताना मान्यवरांनी तालुक्यातील सर्व गेल्या निवडणुकीतील कामगिरीसाठी कार्यकर्त्यांचे कौतुक केले व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज व पूर्ण तयारीनिशी राहण्यास सांगितले. त्यानंतर माजी सभापती, उपसभापती व सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा परिषद गटाचे आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची प्रत्यक्ष हितगुज करून मुलाखत घेण्यात आली. त्यानंतर सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने वोट चोर गद्दी छोड अंतर्गत स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली.
Yeah.